घरातील सिलेंडरमधील गॅस गळती झाली आणि भडका उडून स्फोट झाला, त्यामुळे घराला आग लागली. आग विझवण्याच्या प्रयत्नात सुभाष जोंधळे गंभीर जखमी झाले. आज सकाळी कदमवाडी परिसरात ही दुर्घटना घडली. दरम्यान अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी पोहोचत तातडीनं आग आटोक्यात आणली, त्यामुळे जीवितहानी टळली.
कोल्हापुरातील कदमवाडी इथं गौरी जोंधळे कुटुंबियांसह राहतात. दोन दिवसांपूर्वीच या कुटुंबियांना घरपोच गॅस सिलेंडर मिळालं, पण या सिलेंडरमधून गॅस गळती होत असल्याचं जोंधळे कुटुंबियांच्या लक्षात आलं. त्यानंतर सिलेंडर बदलण्यासाठी गौरी जोंधळे यांचे दीर गणेश गॅस वितरण एजन्सीकडे गेले होते, पण त्यावेळी त्यांना एजन्सीकडून सिलेंडर बदलून मिळालं नाही. त्यानंतर गौरी जोंधळे यांनी शेजारील कुटुंबियांकडून दुसरं गॅस सिलेंडर आणलं. हे सिलेंडर जोडत असतानाच अचानक शेजारी ठेवलेल्या पहिल्या गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. त्यामध्ये सुभाष जोंधळे जखमी झाले. सिलेंडरचा स्फोट होऊन घराला आग लागली. त्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी धाव घेऊन ताबडतोब आग विझवली. मात्र तोपर्यंत जोंधळे कुटुंबियांचे कपडे, घरातील इलेक्ट्रिक वायरिंग आणि प्रापंचिक साहित्य जळालं होतं. तर सुभाष जोंधळे होरपळले होते. केवळ दैव बलवत्तर म्हणून जीवितहानी टळली. गळकं सिलेंडर बदलून न देणाऱ्या त्या गॅस एजन्सीवर कारवाई करावी अशी जोंधळे कुटुंबियांनी मागणी केली आहे.